नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्यांमध्ये स्वागत. नुकसानग्रस्तांच्या मदतीसाठी 298 कोटींवर निधी वितरणास मंजुरी. परभणी व हिंगोली या दोन जिल्ह्यांसाठी एकूण 298 कोटी रुपयांचा निधी वितरणास मंजुरी. विमा कंपनीवर कारवाईसाठी कायदेशीर बाबींची चाचपणी. अमरावती जिल्ह्यात शेतकऱ्यांचे 4 कोटी रुपये थकले. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे रिलायन्सला पत्र. आम्हाला पीक कर्ज कधी मिळणार? रब्बीसाठी केवळ 36%च कर्ज वाटप. बैठकांमधील सूचनांचा फरक पडेना. शेतकऱ्यांच्या बँकेत चकरा, लोकप्रतिनिधींचेही दुर्लक्ष. KYC portal बंद, शेतकऱ्यांच्या केंद्रात चकरा. कारंजा तालुक्यातील शेकडो शेतकरी अतिवृष्टी मदतीपासून वंचित. संत्रा उत्पादक संकटात, मृग बहाराला गळती, शेतकऱ्यांचे कोट्यावधींचे नुकसान. शेतकऱ्यांना फसवणाऱ्या कापूस व्यापाऱ्याकडे नोटा छपाईचे मशीन, चुकारे न देता झालेला पसार, 9 जणांना अटक, अनेक कारनामे समोर. आता कृषी पंपांना होणार 12 तास वीज पुरवठा. श्रेयवादीची लढाई, तोंडी आदेशानुसार आजपासून कारवाई. उद्योगपतींना कोट्यावधी, शेतकऱ्यांना दमडीही नाही. कापूस उत्पादकांमध्ये रोष. 100 रुपये क्विंटलने भाव केला कमी, कर्जमाफीच्या निव्वळ घोषणाच. MRSACमधील त्रुटींचा केळी विमाधारकांना फटका. शेतात केळी लागवड असतानाही विमा प्रस्ताव नामंजूर. नुकसान भरपाईपोटी 115 कोटी रुपये. नोव्हेंबरमध्ये शेती पिकांना झालेल्या नुकसानीकरता शासनाकडून निधी वितरित. STच्या सवलतीचे स्मार्ट कार्ड थांबले, हजारो प्रवासी प्रतीक्षेत, अनेकांना हेलपाटे. वर्षभरापासून कार्ड छपाई झालीच नाही. यवतमाळ बाजार समितीमध्ये कापसाचा लिलाव कधी? थेट व्यापाऱ्यांकडे जातो कापूस, शेतकऱ्यांकडून लिलावाची मागणी. उत्पादनातून लागवड खर्चही निघेना, बाजारात शेतमालाचे दर घसरले, महागाई वाढत असल्याने शेतकरी हतबल. तुम्ही सांगा साहेब, बोनस धानाला की हेक्टरी शेतीला? जिल्ह्यातील शेतकरी संभ्रमात, राज्यकर्त्यांच्या विधानात विसंगती.
शेतकऱ्यांसाठी दररोजच्या महत्त्वाच्या बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.